आतमध्ये जाऊन पहा, तिकिटाचा दर पन्नास रुपये, पन्नास रुपये आणि पन्नास रुपये. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. लंडन सिटी आपल्या कर्णपुरी यात्रेमध्ये लंडन आली बघा. लंडन, लंडन आले लंडन. ब्रिजला पाहू नका, ब्रिजाच्या खाली उतरा, मग आतमध्ये आहे लंडन सिटी. बघायसाठी सिटी आहे, फिरायसाठी सिटी आहे. लंडन सिटी म्हणजे ब्रिजावरून, पुलावरून आतमध्ये जाऊन पाहायचं आहे. फक्त पूल पाहून तुम्ही लंडन सिटी बघू नका, आतमध्ये जाऊन पहा. तिकिटाचा
तुम्ही ऐकलंच असेल की आज आपण कशा संदर्भात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे किंवा दाखवणार आहे. हे ऐकून आम्हालाही सुद्धा थांबवलं गेलं नाही आहे, म्हणून आम्ही लंडन सिटीचे तिकीट काढले. ते तुम्ही बघू शकता. आपला लंडन सिटी बघण्यासाठी फक्त पन्नास रुपये तिकीट आहे. आपल्या कर्णपुरा यात्रेमध्ये आपल्याला पूर्ण लंडन सिटी बघायला भेटणार आहे, म्हणून आम्ही सुद्धा तिकीट काढले. आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण आपल्या संभाजीनगरमध्ये जे कर्णपुरा चालू झालेलं आहे तिथे कशा पद्धतीनं क लंडन सिटी बघायला आपल्याला भेटणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला बघूया आपण लंडन सिटी. आज तुम्हाला नवीन काहीतरी वेगळं दाखवत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आम्हाला बनवण्यासाठी खूप एफर्ट्स वगैरे घ्यावे लागतात, त्याच्यामुळे एक आमच्या व्हिडिओला लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला बघूया आज आपण आता लंडन सिटी. आता तुम्ही हे बघत असाल की इकडे कर्णपुराचा पण इथं व्ह्यू दिसत आहे. हे आपण लंडन सिटीचं जे मेन ब्रिज आहे तिथे आपण उभं राहिलेले आहोत. तिथे बघत असाल की बाहेरून लंडन सिटीचा व्ह्यू किती छान दिसत आहे. इकडे तुम्ही बघत असाल बाहेर जे आहे खूप छान लंडन सिटीचा इथे व्ह्यू दिसत आहे. इकडे आम्ही पूर्ण लंडन सिटीच्या ब्रिजवर आहोत. आता इथे बघत असाल खूप सारी येथे पब्लिक आहे, कारण लंडन सिटी आपल्या कर्णपुराच्या यात्रेमध्ये पहिली वेळेस आलेले आहे, जिथे आपल्याला फक्त पन्नास रुपयामध्ये पूर्ण लंडन सिटी आपण इथे बघू शकतो. आम्ही ब्रिजावरून खाली उतरलो. इकडे बघत असाल की आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर आम्हाला खूप छान वाटलं, कारण आम्ही फर्स्ट टाईम इतक्या छान लंडन सिटीचा व्ह्यू पाहत होतो, ते पण आपल्या समोरासमोर कर्णपुराच्या यात्रेमध्ये, आणि ते फक्त पन्नास रुपयाच्या तिकिटामध्ये. इकडे बघत असाल की लंडन सिटीच्या आम्ही ब्रिजावरून खाली उतरल्यानंतर इकडे बोट वगैरे पण आहे. इकडे बघत असाल किती छान इकडे लंडन सिटीमधलं जे हे आहे ते इथे बघायला भेटत आहे. इकडे बघत असाल इथे म्हणजे आपण बाकावर वगैरे बसण्याचे लंडन सिटीमध्ये जे बाहेर बाक वगैरे असतात ते इथे अवेलेबल वगैरे केलेले आहे. इकडे बघू शकता किती छान झाडं वगैरे आहे, त्याला डेकोरेशन वगैरे पण केलेले आहे. इकडे बघत असाल की किती पब्लिक वगैरे इकडे आलेले आहे लंडन सिटी बघण्यासाठी. आम्ही हा व्ह्यू बघून तर आम्हाला खूप छान वाटलेला आहे. इकडे बघत असाल की इकडे बघत असाल किती छान लंडन सिटीचा इकडे व्ह्यू दिसत आहे. इकडे तुम्ही बघू शकता.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अजून खूप काही बघण्यासारखं आहे इथे. तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण दाखवणार आहे की इथे कशा पद्धतीनं लंडन सिटीचा इथे व्ह्यू पूर्ण तयार केलेला आहे आणि ते पण आपल्या कर्णपुराच्या यात्रेमध्ये, आणि ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. इकडे तुम्ही बघत असाल की तिथले जे जहाजं वगैरे आहेत लंडनमधले ते इकडे दाखवलेले आहेत. इकडे बघत असाल तुम्ही, खूप छान इकडे लंडन सिटीचा व्ह्यू तयार केलेला आहे. इकडे बघत असाल आणि पब्लिक पण खूप सारी आलेली होती. इकडे बघा किती पब्लिक आलेली आहे, कारण आपल्याला संभाजीनगरमध्ये लंडन सिटी बघायला भेटते म्हणजे ते पण पन्नास रुपयाच्या याच्यामध्ये, त्याच्यामुळं खूप सारी पब्लिक इथे आलेली होती. इकडे तुम्ही बघत असाल लंडनमधले असे खूप पॉईंट आहेत इथे तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. इकडे तुम्ही बघू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, कारण आम्ही संभाजीनगरमधले ऐतिहासिक असतील, वेगवेगळ्या ठिकाणाचे असतील, असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो ते आमच्या चॅनलवर. इकडे तुम्ही बघत असाल आज मी तुम्हाला पूर्ण लंडन सिटीचा इथला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओला लाईक वगैरे पण करा. तर आता आपण बघत असाल की पूर्ण लंडन सिटीचा इथं तुम्हाला मी व्ह्यू दाखवलेला आहे. हे जे आपण एंट्री केल्यानंतरचं मेन हे आहे, तिथून एंट्री केल्यावर जो व्ह्यू दिसतो तो आहे. इकडे तुम्ही बघत असाल पूर्ण व्ह्यू इथे दिसत आहे. तर चला बघूया आपण लंडन सिटी आता आपण पूर्ण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवलेले आहे. आता आपण लंडन सिटी बघून बाहेर आलेलो आहे, तर बघू बघू शकता बाहेरून पण लंडन सिटीचा किती छान व्ह्यू इथं दिसत आहे. तर चला तुम्ही पण एकदा लंडन सिटी बघण्यासाठी या आणि पुन्हा एकदा तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.